लाडक्या बहिणींना सरकारकडून ओवाळणी दिली जाते.
एकत्रित हप्ता आहे 3000 इतक्या सन्मान निधीचा, हा आज आपण महिलांच्या थेट खात्यामध्ये वितरित करत आहोत. साधारणपणे 2 कोटी 52 लक्ष इतक्या महिलांना आपण हा लाभ आज आम्ही ती डीबीटीच्या माध्यमातून आम्ही वितरित करत आहोत आणि साधारण
रुपयांचा लाभ सोमवारी दुपारी 2 वाजता 27 ऑक्टोबर रोजी सोडणार असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणींना वचन दिलं. सोमवारी लाडक्या बहिणी सर्व नाचणार आहेत, कारण खूप दिवसांच्या प्रतीक्षेनंतर 3000 रुपयांचा लाभ.
दिवाळी संपून जवळपास आठवडाभराचा कालावधी लोटलेला आहे. भाऊबीज संपून सुद्धा जवळपास आठवडा झालेला आहे आणि दिवाळी भाऊबीजीला भाऊबीजीची भेट भेटणार, लाडक्या बहिणीला भेट भेटणार, लाडक्या भावाला भेटणार, लाडक्या दाजीला भेटणार असं सरकारकडून सांगण्यात आलं होतं. तशा बातम्या तुम्ही पाहिलेल्या आहेत. मात्र अद्यापही कुणाच्याच खात्याला काहीच आलेलं नाही. मग नेमके हे पैसे कधी येणार, नेमके कुठे अडकले किंवा ekyc न केल्यामुळे हे पैसे थांबलेले आहेत का, किंवा या संदर्भातल्या अनेक बातम्या तुम्ही बघितलेल्या असतील किंवा पाहिलेल्या असतील, ऐकलेल्या असतील, वाचलेल्या असतील. मात्र दिवाळीचं बोनस कुणाला 3000 मिळणार, कुणाला 5500 मिळणार. ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे एकदमच मिळायला सुरुवात झालेली आहे. 27 ऑक्टोबरला काही बहिणींच्या खात्याला पैसे जमा झाले. 27 ऑक्टोबरला सोमवारी काही बहिणी नाचणार आहेत असं सुद्धा काही युट्यूबरने सांगितलेलं आहे. म्हणजे ह्या बहिणीला आता हे युट्यूबर यांनी मर्यादा सोडून नाचवायला सुद्धा निघालेले आहेत. तर या 12 जिल्ह्यांमध्ये या मुहूर्तावर हे पैसे जमा होणार, त्या मुहूर्तावर ते जमा होणार, इतक्या बहिणींना मेसेज आलेले आहेत. तर ज्यांना आले नाहीत त्यांनी काय केलं पाहिजे, असे अनेक बातम्या तुम्ही पाहिलेल्या असतील. ह्या सगळ्या तुमच्या आमच्यासाठी ह्या खोट्या बातम्या आहेत, दिशाभूल करणाऱ्या बातम्या आहेत. अशा चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेले असतील तर त्या वेळीच अनसबस्क्राईब करा. याच्यातून तुमचा वेळ, श्रम आणि पैसा वाया जाण्यापलीकडे काहीही होणार नाही. तुम्हाला सत्य आणि वस्तुनिष्ठ बातम्या पाहण्यासाठी कुठल्याही रेप्युटेड न्यूज पेपरला किंवा त्यांच्या पोर्टलला भेट द्या, तिथे तुम्हाला खरी माहिती मिळेल. अशा कुठल्याही बाजारू चॅनलवर भरोसा ठेवू नये, कारण आमच्या बहुतांश महिला ह्या अडाणी आहेत, ग्रामीण भागातील आहेत आणि त्या लवकर कुणावरही चटकन विश्वास ठेवतात आणि बळी पडतात. तर असो की सरकारकडे सध्या तरी तरतूद नाहीये. 27 ऑक्टोबर संपून गेलेली आहे आणि सरकारने घोषणा केली होती की आमच्या लाडक्या बहिणींना भाऊबीजची भेट देणार, मात्र सरकारने तसं काही दिलेलं नाही. सरकारने 18 सप्टेंबर रोजी घोषणा केली होती की तुम्हाला आता ekyc करणं लाडक्या बहिणीची बंधनकारक आहे आणि 18 सप्टेंबरला एक पोर्टल वेबसाईट लॉन्च केल्याच्या नंतर सगळ्यात जास्त कोलॅप्स होणारी ही वेबसाईट होती. कारण तुमच्या आमच्या मोबाईलमध्ये आपण 50 ते 60 वेगवेगळ्या प्रकारचे ऍप्लिकेशन्स वापरतो, मात्र त्याच्यामध्ये कधीच अडचणी येत नाही. आणि रश वाढल्याचं कारण सांगून सरकारची मग कुठलीही वेबसाईट असो ती कोलॅप्स होते, क्रॅश होते वारंवार. हे सरकार जाणीवपूर्वक खोडसाळपणाने करतं, कारण सरकारला तुम्हाला आम्हाला मुद्दामहून त्रास द्यायचा आहे. सरकार खोटारडा आहे, लबाड आहे. कारण या सरकारनं निवडणुकीच्या आधी सांगितलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, 32,000 कोटीचं पॅकेज आम्ही दिल्याचं सांगितलं जातंय सरकारकडून. मात्र अजूनही जवळपास 70% शेतकऱ्यांच्या खात्याला छदामही जमा झालेला नाही. मग त्याच्यातून वेगवेगळी कारणं सांगितली जातात. मग हे शेतकरी माझ्या खात्याला पैसे का जमा झाले नाही म्हणून ऑनलाईन सेंटरला ज्यावेळेस जातात तर त्यावेळेस त्यांना सांगितलं जातं की तुमचं किसान कार्ड नाही, कोणी सांगतं तुमची ekyc केलेली नाही, कोणी म्हणतं तुमचं सामायिक क्षेत्र आहे, कोणी म्हणतं तुमच्या बँकेच्या खात्याला तुम्ही ekyc केलेली नाही. हे असे वेगवेगळे तज्ज्ञ लोक वेगवेगळी उत्तरं सांगत असतात. मात्र सरकारकडून अशा कुठलंच स्पष्टीकरण किंवा गाईडलाईन किंवा सरकारच्या वेबसाईटवर पण अशा कुठलीच माहिती सरकार प्रसारित करत नाही. सरकारला सुद्धा या लोकांची दिशाभूल करायची. काल परवा नांदेडमध्ये अजित पवार बोलत होते. बोलत असताना शेतकऱ्यांनी त्यांना प्रश्न विचारला की दादा कर्जमाफीबद्दल बोला, तर त्यांना त्या शेतकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि अजित दादा पुन्हा बदलती भूमिका घेत, मी कर्जमाफीबद्दल कधी बोललो होतो का? असं अनेक गोष्टी आहेत. या सरकारवर म्हणजे भरोसा ठेवायचा लाग नाहीये, लबाड सरकार आहे आणि सरकार सातत्यानं लाडक्या बहिणीची आणि शेतकऱ्यांची दिशाभूल करत असतं. कधी म्हणतं ekyc करा, कधी म्हणतं ई पीक पाहणी करा, कधी म्हणतं हे करा, कधी म्हणतं ते करा, कधी म्हणतं ते करा. आणि अजूनही लाडक्या बहिणीच्या ऑक्टोबरच्या किंवा नोव्हेंबरच्या हप्त्यांबाबत कुठलेही गाईडलाईन्स आलेले नाहीत. मात्र बातम्या येतात की शिंदे साहेबानं अजित पवारांकडून 3700 कोटी रुपयाचा चेक घेतला. कधी आदितीताई तटकरे म्हणतात की 2 कोटी 52 लाख महिलांच्या खात्याला दिवाळीच्या भाऊबीजीचा लाभ जमा होणार आणि 24 ते 26 लाख महिला यांनीच अपात्र केलेल्या आहेत. 12,000 लाडके भाऊ म्हणून बोगस सापडलेले आहेत. म्हणजे या सरकारचा यंत्रणेचा हा दोष आहे, या मंत्र्यांचा दोष आहे. नैतिकतेच्या जबाबदारीवर यांनी हे राजीनामा द्यायला पाहिजे, मात्र हे असं करणार नाहीत. आणि यांचे जे काही चॅनल्स आहेत किंवा स्ट्रीम मीडिया आहेत तरी सातत्यानं तुमची आमची दिशाभूल करत असतात, वेगवेगळी कारणं सांगत असतात. कधी बँकांची केवायसी करा, कधी याची केवायसी करा, कधी त्याची केवायसी करा. याच्यामध्येच तुमचा आमचा वेळ वाया जातो. अजूनही 28 ऑक्टोबर पर्यंत, ऑक्टोबर महिन्याचे 2-3 दिवस शिल्लक असताना अजूनही कुणाच्याही खात्याला पैसे जमा झालेले नाहीत. ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता एकत्रित जमा केला जाईल असं सरकारकडून सांगितलं जातं, परंतु ज्यावेळेस प्रत्यक्षात ते जमा होतील त्याच वेळेस ती गोष्ट खरी असेल. दुसरीकडे eKYCच्या प्रक्रियेमध्ये थोडी स्थगिती त्यांनी आणलेली आहे की आता निवडणुका नजरेसमोर आहेत आणि या निवडणुका नजरेसमोर ठेवून जशी रातोरात बिहारमध्ये एक छटस पूजा पूजा स्नानासाठी एक कृत्रिम यमुना नदी बनवलेली आहे. त्याच्या बातम्या तुम्ही आपण त्याची माहिती उघड केलेली आहे. त्याच ठिकाणी बिहारच्या लाडक्या बहिणीच्या खात्याला सुद्धा पैसे जमा केलेले आहेत सरकारने निवडणुका डोळ्यासमोर ठेवून. तेव्हा तुम्हाला सरकारवर किती विश्वास ठेवायचा हे तुमचा प्रश्न आहे. तुमच्या काय फीडबॅक असतील त्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.